शेतीच्या पाण्यासाठी परभणी मानवत तालुक्यातील 70 गावातील शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. जायकवाडीच्या डावा आणि निम्न दुधनेच्या उजव्या कालव्याच्या पाण्यापासून परभणी आणि मानवत तालुक्यातील 60 ते 70 गावातील शेतकरी वंचित आहेत. शेतीसाठी तात्काळ पाणी उपलब्ध करून द्यावे यासाठी शेतकऱ्यांनी आज परभणी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देत 5 ऑगस्टपर्यंत उपाययोजना करण्याची मागणी केली. अन्यथा 9 ऑगस्टपासून पाण्यापासून वंचित असलेल्या परभणी मानवत तालुक्यातील 60 ते 70 गावांमधील शेतकरी, शेतमजूर गुराढोरांसहित रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी रंगनाथ सोळंके, शिवाजी बोचरे, आकाश लोहट, नागेश शिराळ, माणिक काळे, केशव अवचार, मदन शिंदे, कृष्णा शिंदे, सुभाष जाधव, अर्जुन साबळे, हरिभाऊ निर्मळ, प्रभाकर शिंदे, भानुदास शिंदे, जगदीश गोरे, विकास काकडे, सखाराम शेळके आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज परभणी आणि मानवत तालुक्यातील 60 गावं, ज्या गावांना निम्न दुधना प्रकल्पाचंही पाणी येत नाही आणि जायकवाडी प्रकल्पाचंही पाणी मिळत नाही, अशा 60 गावातल्या शेतकऱ्यांची एक बैठक परभणी येथे पार पडली. त्या बैठकीमध्ये वंचित असलेली जी गावं आहेत, 60 गावं, त्या गावांना हक्काचं पाणी मिळालं पाहिजे यासाठी जनआंदोलन, पक्षविरहित आंदोलन करण्याचं निश्चित झालं आणि त्या संघर्ष समितीच्या वतीने आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांची आत्ता भेट घेऊन त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमची मागणी अतिशय रास्त आहे. आम्हाला शेतीसाठी आणि गावात पिण्यासाठी पाणी नाही आहे. त्यासाठी सरकारने दोन्ही प्रकल्पाच्या आतील जे गावं आहेत, 60-65 गावं, त्या गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. यासाठी सरकारने तात्काळ दखल घेतली पाहिजे. 5 ऑगस्टपर्यंत जर सरकारने या विषयामध्ये काही सर्वे किंवा काही उपाययोजनेसाठी हालचाली नाही सुरू केल्या तर 9 ऑगस्टला परभणी जिल्ह्याच्या इतिहासातील, परभणी जिल्ह्यातल्या इतिहासातील सर्वात मोठं शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर या सर्वांचं 65 गावातल्या सर्व शेतकरी बांधवांचं गुराढोरांसहित एक मोठं जनआंदोलन 9 ऑगस्टला आपल्याला या जिल्ह्यामध्ये आम्ही निश्चित करणार आहेत. सरकारने विनंती आहे की आमची मागणी रास्त आहे. आम्हाला फक्त पाणी मागतोय, आमच्या पाणी उशा पायथ्याला आहे, आम्हाला मिळत नाही. आमची सरकारने ताण भागवावी. त्याच्यामुळं आमचं ठरलं आहे पक्षाचे जोडे बाजूला ठेवून सर्व त्या भागातील, त्या मतदारसंघातील, त्या परिसरातील शेतकऱ्यांचं ठरलं आहे की एका जुटीनं, एका दिलानं, एका ताकदीनं या आंदोलन या ठिकाणी उभा करून हक्काचं पाणी मिळेपर्यंत थांबायचं नाही.